New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सुळकूड उद्धव दूधगंगा पाणी योजना संदर्भातील नियुक्त समितीचा अहवाल जिल्हाधिकारी यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवला आहे. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी लोकप्रतिनिधींसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हा प्रश्न निश्चितपणे मार्गी लावू, अशी ग्वाही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी येथे बोलताना दिली. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महायोजनेअंतर्गत बांधलेले महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह, IDSMT योजनेतून बांधलेला जलशुद्धीकरण केंद्रातील पंप व संप हाऊसचे लोकार्पण आणि राजाराम स्टेडियमचे बळकटीकरण व लॉन करणे आदी कामांचा शुभारंभ नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले, सुळकूड योजना संदर्भात मतमतांतरे निर्माण झाल्याने मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली गेली. या समितीचे सविस्तर अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठविला आहे. इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मिळण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट करत IGMमध्ये पुरेशा औषधसाठा उपलब्ध करून दिला आहे. परंतु आवश्यक ते सर्जन मिळत नसल्याने अडचणी येत आहेत. जर या रुग्णालयात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू केल्यास हे रुग्णालय 1000 बेडचे होईल. त्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत. त्या कामात आपलाही पाठपुरावा राहील. महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या राजाराम स्टेडियमची म्हणावी देखभाल होत नसल्याने बारामतीच्या धर्तीवर हे स्टेडियम एखाद्या अकॅडमीला द्यावे, अशी सूचनाही त्यांनी केली. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी राजाराम स्टेडियमचे बळकटीकरण झाल्यास या ठिकाणी निश्चितपणे रणजीचे सामने घेतले जातील. तसेच संप आणि पंपाच्या लोकार्पणामुळे पाणी साठवण करण्याची क्षमता वाढल्यामुळे शहरास दररोज अथवा एक दिवसाआड पाणी मिळण्यास कोणतीही अडचण येणार नसल्याचे सांगितले. स्वागत करून आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी प्रास्ताविकात महानगरपालिका झाल्यानंतर 2 वर्षात 1000 कोटी रुपयांची पायाभूत विकासकामे झाली आहेत. भविष्यातही चांगली दर्जेदार कामे करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. महानगरपालिकेस सहाय्यक अनुदान व GST पोटी सुमारे 1000 कोटी मिळणे अपेक्षित आहे. हा निधी मिळवण्यासाठी पालकमंत्री मुश्रीफ यांनी प्रयत्न करावेत, अशी मागणी केली. कार्यक्रमास माजी नगराध्यक्षा सौ अलका स्वामी, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, पैलवान अमृतमामा भोसले, अजितमामा जाधव, अमित गाताडे यांच्यासह अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. आभार विजय राजापुरे यांनी मानले.